डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रथम मी त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द सांगतो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो जन्म आहे तो मध्य प्रदेशातील महू या गावामध्ये चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये झाला होता. ते जेव्हा जन्माला आले त्यावेळेला त्यांच्या घरची जी परिस्थिती होती ती अत्यंत हालाकीची होती, गरिबीची होती. अशा हालाकीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं शिक्षण हे पूर्ण केलेलं होतं. जेव्हा ते शाळेमध्ये जायचे त्यावेळेला त्यांना शाळेच्या बाहेरच राहावं लागत होतं, म्हणजे वर्गाच्या बाहेर राहावं लागत होतं आणि शिक्षण घ्यावं लागत होतं. कारण की त्या काळची जी परिस्थिती होती ती अत्यंत बिकट स्वरूपाची होती, अत्यंत हालाकीची स्वरूपाची होती. म्हणजे जातीयवाद हे त्या काळामध्ये चालत होता आणि म्हणूनच ते दलित समाजामध्ये जन्माला आल्यामुळे त्यांना वर्गाच्या बाहेर राहून आपलं शिक्षण ज्ञान ग्रहण करावं लागत होतं. परंतु अशा परिस्थितीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं शिक्षण हे पूर्ण केलं होतं. त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं, त्याच्यानंतर ते अमेरिकेला ब्रिटिश कम कोलंबिया या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी गेले. त्यावेळेला त्यांना शिष्यवृत्ती देण्यात आली होती. त्या बडोद्याचे जे श्रीमंत होते सयाजीराव गायकवाड यांच्या मदतीने ते अमेरिकेमधील ब्रिटिश कोलंबिया या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी पी एच डी ही पदवी मिळाली. त्यामध्ये त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले होते. त्यामधला एक म-, महत्त्वाचा जो ग्रंथ होता प्रॉब्लेम्स ऑफ रुपी, म्हणजे पैशाची चणचण. कारण की त्यांनी आपल्या विद्यार्थी जीवनामध्ये किंवा बालपणामध्ये ती गरिबी कशी असते ही त्यांनी जवळून पाहिलेली होती आणि म्हणूनच त्यांनी हा ग्रंथ लिहिलेला होता. त्याचबरोबर कोल्हापूरचे जे छत्रपती शाहू महाराज होते यांच्या मदतीने देखील ते इंग्लंडला स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या शाळेमध्ये, या कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश घेतला आणि त्या ठिकाणाहून त्यांनी M S C in econo economics म्हणजे अर्थशास्त्र या विषयामध्ये त्यांनी पदवी मिळवलेली होती.